प्रमुख मार्गदर्शक आपल्या मतदारसंघाचे आमदार संगीताताई, या स्टेजवरील सर्व उपस्थित मान्यवर, उमेदवार ऋषिकेश आडसकर, दुसरे उमेदवार विष्णू घुले, उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनींनो, चार दिवसापूर्वीच माझं भाषण या ठिकाणी झालेलं आहे आणि आता अर्धा भाग ह्या ठिकाणी निवडणुकीचा होत असताना मांगवडगाव येथे सभा झाली, त्या ठिकाणी यायला वेळ लागला. आपल्याला आमदार ताईचं ह्या ठिकाणी भाषण ऐकायचंय. जिल्हा परिषदच्या ह्या चिंचोली गटामध्ये कधी नाही एवढी रेस ह्या ठिकाणी लागलेली आहे, एवढी मोठी निवडणूक पहिल्यांदा ह्या ठिकाणी लागलेली आहे. परंतु संपूर्ण चिंचोली जिल्हा परिषद सर्कलमध्ये आपण जर बघितलं तर प्रत्येक गावामध्ये भारतीय जनता पार्टीचाच आवाज हा प्रत्येक ठिकाणी चाललेला आहे. समोरचे उमेदवार हे फक्त हवा आणि हवाच करायला लागलेले आहेत. टाकळीत आलं की दुसऱ्या गावचं सांगायचं, तिकडं आलं की ह्या गावचं सांगायचं, इकडे गेले की तिकडचं सांगायचं. आता हे दिवस ह्या ठिकाणी गेलेले आहेत मुकदम. त्याच्यामुळं मला वाटतंय आपण सर्वांनी मुंडे साहेबांचं स्वप्न ह्या ठिकाणी साकार करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार ह्या ठिकाणी निवडून देणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही आपण सातत्यानं विरोधी पक्षामध्ये होतात त्यावेळेस मुंडे साहेबांना ह्या ठिकाणी साथ दिलेली आहे. आणि आज ह्याच माध्यमातून पाठीमागच्या काळामध्ये दोन महिन्यापूर्वी निवडणुकीच्या आधी पंकजाताई ह्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि आल्यानंतर त्यांनी ह्या गावातील रस्त्याचा विषय सुद्धा आता मार्गी लावलेला आहे आणि त्यांनी सांगितले की आता रस्ता सुद्धा ह्या ठिकाणी होणार आहे. सांगायचं तुम्हाला तात्पर्य एकच आहे की ज्या वेळेस आपल्याला विकास कामं करून घ्यायचे असतील त्यावेळेस निश्चितच आपल्या ह्या जिल्हा परिषदची गरज आज ह्या ठिकाणी पडलेली आहे आणि भविष्य काळामध्ये पडणार आहे. मागच्या याच्यामध्ये आम्ही प्रवेश केल्यानंतर एकोणतीस एकोणतीस असं मतदान झालं, एक मतामुळे जिल्हा परिषद त्या ठिकाणी गेली आणि त्याच्यामुळं हे जे विकास कामं ह्या ठिकाणी आज रखडलेले आहेत ते पूर्ण करण्याची संधी आता ह्या ठिकाणी आलेली आहे. समोरचा उमेदवार बऱ्याचशा भूलतापा ह्या ठिकाणी देत असताना महाराष्ट्रामध्ये आपण बऱ्याचशा निवडणुका वयस्कर माणसांनी बघितलेल्या आहेत की माणसं निवडणुकीमध्ये आश्वासनं देतात, निवडणुकीत झाल्यानंतर ते काम करू म्हणतात, परंतु समोरचा गडी दरवेळेस मतदारसंघ बदलून, जसा तमाशातला फड असतो, तमाशातला फड ज्यावेळेस जत्रा जत्रा आपली असली आणि जत्रामध्ये गेल्यानंतर तमाशाचा फड येतो, जत्रा संपली की तमाशाचा फड सुद्धा उठतो, तसा प्रकार आहे. येवत्यामध्ये गडी गेला, निवडणुकीच्या आधीच दोन चार महिने एक दोन सडका केल्या, दोन चार बोर घेतले आणि जसंच मतदान संपलं तेव्हापासून जी येवत्यात गेला नाही ती पुन्हा तिकडे गेलाच नाही. काल सुद्धा इसू मध्ये गेला, निवडणुकीच्या आधी दोन चार रस्ते केले, दहा पाच बोर घेतले, एक हजार एक पोरं बिघडिले दारू पाजून, पुन्हा तिकडे गेलाच नाही. आणि आज चिंचोलीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती. या ठिकाणी आमचा पुतण्या उमेदवार आहे म्हणून सांगत नाही, परंतु आम्ही त्या ठिकाणी प्रचार करीत असताना चार महिन्यापासून प्रत्येकाला सांगतो, बाबा हो दारू पिऊ नका, मटण खाऊ नका, हे सोळा तारखेपासूनच मिळणार आहे. आणि तुमचं सुद्धा नाव तिथं डायरीत लिहिलेलं आहे की याच्यात गेलात मतदान कमी झाले की वसूल करणार आहेत. त्या सगळ्या गोष्टी आता कुठंतरी थांबण्याची गरज आहे, कारण आपण आता भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे आणि ह्या दोन्ही सरकारच्या योजना आणायच्या असतील तर आपल्याला ही जिल्हा परिषद आपल्या ताब्यात असणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं ह्याच अनुषंगानं आज ह्या ठिकाणी आपण काम करीत आहोत. पंकजाताई गेल्या दोन अडीच वर्षापासून ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना, अहोरात्र काम करत असताना ज्या मुंडे साहेबांना नात्रा गावापासून सुरुवात केली, ज्या मुंडे साहेबांना आपल्या ह्या बीड जिल्ह्याचं नाव ह्या महाराष्ट्रावरच नाही तर संपूर्ण देशामध्ये झळकिलं, त्याच मुंडे साहेबांचं नाव पुढे चालू ठेवण्यासाठी आपल्या ह्या पंकजाताई आपल्या ह्या ठिकाणी काम करीत आहेत आणि निश्चितच आपली ओळख सुद्धा त्याच्यातच आहे. बरेचसे ह्या ठिकाणी ऊसतोड मजूर आहेत, बरेचसे मुकदम आहेत, परंतु सांगली जिल्ह्यात जा, कोल्हापूर जिल्ह्यात जा, कुठल्या बी कर्नाटकच्या शेजारी जा, एखाद्या माणसानं जर विचारलं कुठले आणि एखाद्यानं सांगितलं की आम्ही बीडचे, तर ते म्हणतात मुंडे साहेबाच्या जिल्ह्यातले का. हीच ओळख आपल्याला ह्या ठिकाणी आहे. शेवटी कुठलंही काम करताना किंवा आपण आपण जीवन जगताना तुम्ही तुमचं जीवन जगतात, तुम्ही तुमच्याच घरचं काम, तुम्ही तुमच्याच शेतामध्ये काम करून जीवन जगतात, आम्ही आमचं जीवन जगतो, परंतु एकमेकांची साथ या ठिकाणी आपल्याला लागते. जसं आम्ही म्हणतो टाकळी आपलं गाव आहे, तसं तुम्ही केजात आल्यानंतर म्हणतात की हे आपलं आपलं घर आहे. ह्याच अनुषंगानं आजची ही निवडणूक आहे. समोरचा उमेदवार फक्त सोळा तारखेपर्यंत तुमच्या सोबत आहे. सोळा वाजून एक मिनिटानं जर त्याच्याकडे कोणी जर गेला इथला आणि म्हणला माझं जीपचं भाडं राहिले, मध्ये धरूनच जीप लावतोय ती. त्याचे अनुभव आता मी सुपडगावमध्ये आमच्या मंडळीला मुद्दाम उभं केलं, मुद्दाम शेवटच्या टप्प्यात मुद्दाम उभं केलं त्या ठिकाणी, कारण तिथं सुद्धा आता आम्ही मजाच करणार आहेत. ह्या सगळ्या विषयाचा आपण ह्या ठिकाणी विचार केला पाहिजे की एक उमेदवार दोन दोन ठिकाणी उभारत असताना कशामुळे उभारतो. आणि निश्चितच आज ह्या बीड जिल्ह्याची वाटचाल ही विकासाकडे वाटचाल चाललेली आहे. ह्या बीड जिल्ह्याचं काम हे विकासाच्या दृष्टीनं काम चाललेलं आहे. ह्या बीड जिल्ह्यामध्ये भविष्य काळामध्ये दोन हजार अठरा पर्यंत रस्ते होणार आहेत. आपल्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस बंधारे होणार आहेत. ह्या गावामध्ये बी आठ नऊ बंधारे झालेत. हे बंधारे आपण केलेत, गुत्तेदार फक्त राष्ट्रवादीचा आहे, कारण आपल्या लोकांकडे लायसन्सच नसल्यामुळे कुणाला भरताच येत नाही आता. हा, त्याच्यामुळे नारळ का फोडायला काही नसते तर नारळ फोडायचं नाही याचं त्याचं. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा आपण ह्या ठिकाणी विचार करा. आज निश्चित महाराष्ट्रामध्ये काम करीत असताना मुंडे साहेबांनी सातत्य संघर्ष केला. पंधरा वर्ष संघर्ष करून भारतीय जनता पार्टीचं नाव आपल्या ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तेवत ठेवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून अठ्ठेचाळीस पैकी चौवेचाळीस खासदार त्यांनी निवडून कालच्या वेळेस आणले. नंतर ते केंद्रात मंत्री झाले, परंतु देवाला काही गोष्टी मान्य नव्हत्या, ते आपल्या निघून गेले. परंतु त्याच्यानंतर पंकजाताईनं आपल्या ह्यामध्ये काम करीत असताना आपल्या ह्या बीड जिल्ह्याचं शान राखण्याचं काम त्यांनी केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरकार आणत असताना त्याच्यामध्ये सुद्धा पंकजाताईचा वाटा आज ह्या ठिकाणी आहे. आणि अशा ह्या जिल्ह्याची आज ह्या ठिकाणी जिल्हा परिषदची ही निवडणूक लागलेली आहे. ह्या निवडणुकीकडे आपण चुकलं नाही पाहिजे. या निवडणुकीकडे कुठल्याही भूलतापाला बळी नाही पडलं पाहिजे. ज्यावेळेस आपण किंवा आम्ही सोबत जरी नसलो तरी हा जिल्हा परिषदचा सर्कल आम्ही प्रचंड मताने ह्या ठिकाणी निवडून आणलेला आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ऋषिकेश आडसकर ह्या ठिकाणी फिरत असताना चार महिन्यासोबत आपल्या समोर फिरतायत. नवीन तरुणांना एकत्र घेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. वयस्कर लोकांचे आशीर्वाद ह्या ठिकाणी घेतलेले आहेत. विश्वनाथ घुले ह्या ठिकाणी फिरत असताना त्यांनी सुद्धा आपल्या ह्या भागामध्ये चांगलं काम करायचा प्रयत्न मागच्या काळामध्ये केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अशा तरुण पिढीला आपण सुद्धा साथ देण्याची गरज आहे. आपला मतदारसंघ राखीव होत आहे, त्याच्यामुळे आम्हाला ह्या निवडणुकीकडं आम्हाला भविष्य काळामध्ये काम करायचं असेल तर निश्चितच जिल्हा परिषदच्याच माध्यमातून काम करावं लागतं आणि हे काम आपण ह्या ठिकाणी करू एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. वेळ भरपूर झालेला आहे, परंतु आता आपण सर्वांनी परत परत एकदा कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. ज्या उद्देशानं पंकजाताई ह्या ठिकाणी काम करायलेत ते उद्देश आपल्याला ह्या ठिकाणी सफल करायचा आहे.
ज्या शेतकऱ्यांसाठी त्या काम करायला लागल्यात त्या शेतकऱ्यांना भविष्य काळासाठी आपल्याला या ठिकाणी काम करण्यासाठी या तरुण पोरांना ह्या ठिकाणी संधी द्यावी, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि दोन चार दिवस अजून असंच चांगलं राहा, चांगलं व्यवस्थित हे करा, कारण समोरचा उमेदवार आता बोर झालं, बरेचसे बोर घेतले आणि बऱ्याच बोरला पाणी लागलं नाही. आता ते मोटरा टाकलं, मोटरा टाकून नेऊन येत म्हणजे बरं आहे, पुन्हा उद्या मोटर काढून नेईल बरं का ते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याची गरज तुम्ही तुमचे पाहुणे रावळे कोणी दोस्त असले पलीकडच्या मतदारसंघात तर जाऊन विचारा काय परिस्थिती.
कोण आहे ते? आपलेच आहेत का? ते चालू आहे म्हणलं आचारसंहिता चालू आहे म्हणून त्यासाठी आलो नाही.
सोळाच्या नंतर हा गडी दिसत सुद्धा नाही.
लांबून आलोय बघायला.
निश्चितच ह्या गोष्टीचा आपण विचार करावा.
हो ना.
फक्त आता इथं लय फुटलंय, तिथं लय फुटलंय, याचं लय असं कुणी कुठं फुटत नाही, काही नाही काही नाही. कारण मोदी सरकारनं दोन हजारची नोट सुद्धा लहान केली आता, आणि दोन हजार दिले आपल्याला काही वाटत बी नाही. एखाद्यानं जर मतदान आलं त्यानं म्हणलं पैसे द्यायचे दहा एक हजार दे म्हणा मताला, उगा हजार आणि दोन हजार मध्ये नाही देणार मत आम्ही, दहा एक हजार दे. ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचं तात्पर्य एक आहे की आपल्या या बीड जिल्ह्याचं नाव हे वेगळं नाव आहे. ह्या बीड जिल्ह्याचं नाव हे पंकजाताईचं नाव आहे. ह्या बीड जिल्ह्याचं नाव भविष्य काळामध्ये आपल्याला जर चांगलं करायचं असेल, ह्या बीड जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर तुम्ही आम्ही ज्यावेळेस विरोधी पक्षात होतो त्यावेळेस पक्षाला साथ दिलेली आहे. भविष्य काळामध्ये पुढे तीन वर्ष आपल्याला ह्या ठिकाणी काम करीत असताना ह्या जिल्हा परिषदवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकायचा असेल तर ह्या गटाचा जिल्हा परिषद मेंबर आणि पंचायत समिती मेंबर हा भारतीय जनता पार्टीचा होणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठीची निवडणूक आहे. आणि उद्याच्या निवडणुकीकडे आपण कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका आणि कमळ ह्या चिन्हावर बटन दाबून दोन्ही उमेदवार प्रचंड मतांनी निवडून द्या, हीच विनंती ह्या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.